बोलू शकत नाही, पुसेगावचा पायरा सांगू शकत नाही, ते गुपित आहे जरा.
हा हा बर.
पुसेगावला एकच नंबर करायचा आहे.
आम्ही पण विचारणार नाही, पायरा सांगू बी नाही. एक तुमची पा- मालकाची एक वाटतं की डायरेक्ट आपली गाडी पळलेली लोकांना केसरी व्हायचं.
हा,
तुमचा सगळ्याचा आशीर्वाद असला तर हिंदी केसरी होणार
व्हायचंय.
होणारच आणि होणारच हिंदकेसरी.
होणारच. हा.
बघा मित्रांनो, आ
गट पास केल्यानंतर ज्या व्यक्तीचा फोन आला त्याचं नाव घेऊ शकत नाही.
हा हा.
भाऊ म्हटलं असं असं, म्हणलं थांब जरा, हे मैदान होते नंतर आपण बोलूया.
जय जवान जय किसान. आज कोरेगावच्या आदत भारत केसरी मैदानात आलेलो आहे आणि मैदानात विशेष म्हणजे अं, बैल बघू शकता तुम्ही, एका दाव्यावरती बांधलेला आहे आणि हा बैल अं, साताऱ्यातला नाही. अं, चाचा नमस्ते, कुठून आलाय बैल किंवा काय?
औरंगाबाद. नमस्ते. आम्ही औरंगाबादहून आलो. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आमचं औरंगाबाद तालुक्यामध्ये कात्राबाद गाव आहे.
हा, कात्राबाद वरून इकडं आलाय.
हा, कात्राबादहून इकडं आलोय.
तिकडं तुमच्याकडे काय कुठला खेळ चालतो?
आमच्याकडं शंकरपटचा खेळ चालतो.
हा,
हा, शंकरपटामध्ये बैल धावतो.
तिकडं घोड्याबरोबर पळतो का कसं बैला?
नाही, घोड्याबरोबर नाही, बैला बैलातच.
किती फायनल तिकडचे आहेत किंवा काय?
तिकडचे भरपूर फायनल केले.
आणि इकडं आता कधीपासून आलाय?
आता एक हप्ता झाला आम्हाला आणि एक हप्त्यामध्ये आम्ही सासवडचं मैदान केलं.
हा हम्म
सासवडमध्ये पण नंबरात राहिलो आम्ही.
हा बर.
हा, पाचवा नंबर केला तिथं फायनल मध्ये.
आणि आज कोरेगावच्या मैदानात आहे,
आज कोरेगावच्या मैदानामध्ये गट पास केलाय.
गट पास केला.
होय,
पण आता तिकडे नाशिकला शर्यत असताना तुम्ही एवढ्या लांब कशासाठी पळाय म्हणजे?
म्हणजे आमच्या इच्छा होती बघा इकडं आपण ह्या मैदानामध्ये बी एकदा येऊ, आपला बैल पळतो नाही पळतो पाहून घेऊ आपल्या हिशोबानं.
हा, म्हणजे हा आनंद वेगळा वाटतोय का तुम्हाला?
हा आनंद चांगला वाटतोय.
ते एका बैलात पळायचं नसं दहा दहा गाड्यातनं पळायचं.
हा, इथं चांगलं आहे. हा
तुमचा बैल बी नाव करतोय. आज सासवड सारख्या मोठ्या मैदानात राहिला, आज अं, या ठिकाणी गट पास केलेला आहे.
हा हा हा.
बैलाविषयी काय सांगताल की अजून अं, दुसरं म्हणजे बैलाचा पळ कसा आहे, स्पीड कसं आहे?
बैलाची स्पीड चांगली आहे आणि लहानपणापासून बैल माझ्याकडे, बैलाला भरपूर जीव लावला.
हा हा.
जसं स्वतःच्या मुलाला जीव लावतोय असा बैलाला जीव लावलेला आहे. हा,
तिकडं साधारण किती मैदानात जिंकला असेल तुमची?
जवळपास तिकडं तरी बी पन्नास एक मैदान जिंकला असं.
आणि आता दाताला काय आहे?
दाताला चौसा आहे.
चौसा आहे.
होय.
आणि बैल असं बघितलं तर वाटत नाही की अं, बैल बाबा हा पळेल आवताच्या बैला किंवा म्हणजे शेती कामाच्या बैलागत वाटतोय.
हा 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 हा.
तुम्ही घेताना कुठून घेतलेला किंवा?
घेताना आम्ही तिकडूनच घेतलेलं आहे, आमच्या भागातूनच.
हा.
हा,
आणि नाव युवराज ना?
नाव युवराज आहे,
अं, अं, मित्रांनो बघा, बैल इतका जबरदस्त आहे की आपण आता मैदानात आणखीन याच्यापेक्षाही चांगली पळणारी बैल आहेत, मी म्हणत नाही नाहीत, परंतु आज बाबा अं, जिल्हा कुठला?
औरंगाबाद.
औरंगाबाद जिल्ह्यावरून आलेत आणि इतक्या लांब येऊन अं, त्यांचा बैल दाखवायचं एवढंच कारण की अं, लांबून लांबच्या जिल्ह्यातून इथं आलेले आहेत आणि बैल पण तेवढाच पळतोय. सासवडचं मैदान झालंय, त्या सासवडच्या मैदानात पाच नंबरचा मानकरी आज या मैदानात पास केलेला आहे. एक जबरदस्त बैल. आता सध्याला मग तुम्ही इथं इतक्या लांबून आलाय, नियोजन कसं किंवा कुठं बैल बांधलाय किंवा काय?
आम्ही आमचे मित्र इथं नाना भाऊ जाधव म्हणून,
हा हा
जो शिवीरपाशी पांडे गाव आहे, ते आमचे मित्र आहे.
हा हा.
आमची जुनी ओळख आहे. मी त्यांच्यापाशी थांबलेलो. आमचे ड्रायव्हर अतुल भैया, आमची अनवडीचे, हा, त्यांच्या थ्रू इथं बैल आलेला आहे.
आत- अनवडीचे. हा, बर बर बर.
हो हो, अतुल ड्रायव्हरच्या नियोजनानंच बैल आणतोय आता.
अतुल ड्रायव्हरच्याच नियोजनात चालू आहे. हा.
हा.
पांड्यात अं,
दादा जाधव नाशिक.
आता आता जरा माहिती तर आपल्याकडे असं वाटणार नाही की कोणी पळेल.
हा, कोण पहिल्यांदा आम्हाला पण म्हणली एका कासऱ्यावर हे बैल पळेल का नाही याची आम्हाला वाटत नाही, पण म्हणलं ठीक आहे, आमचं आम्हाला माहिती आहे.
हा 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 हा
आणि बैल आज मोठ्या म्हणजे जवळजवळ अं, नाव नाही घेत मी कुणाचं, नवव्या गटात पळाला, आठ नंबर तासाला, शेजारी मोठा बैल होता.
हा हा हम्म
आम्ही थोडस आमचा अं, पायरेकरी म्हणत होता ह्या गटात गाडी हाणाय नको, बैल मोठा पळणार आहे.
हा
पण एक माझा मोठा भाऊ आहे नाना जाधव, म्हणजे दादा जाधव, तो म्हणला नाही नाही काय व्हायचे ते होते.
हा
त्या बैला त्याला विश्वास आहे.
बैला विश्वास होता.
त्या म्हणजे तो व्यक्ती जाधव दादा जाधव नाशिक म्हणल्यानंतर अख्खा महाराष्ट्राने चार जिल् चार एम पी औरंगाबाद असं सगळे त्याला ओळखतात.
हा
पंढरीनाथ फडकेसारखी व्यक्ती त्यांच्यापाशी बसाय उठाय असती, मग त्यामुळे तो म्हटला नाही त्या गटातच गाडी आणायची आपल्याला, काय होईल ती होईल.
आता तिकडून या ठिकाणी एवढ्या लांब आलेत म्हणजे त्यांना आपला खेळ बघायचा होता.
बघायचा होता, हा बघायचा होता म्हणून
हा आणि दोन्ही मैदानात काढला, दोन्ही मैदानात सासवड सारख्या मैदानात राहिला.
सासवड मैदानात गट आम्ही अठरावा गट पळालो, तीन नंबर सीमित सात नंबर तासानं पळालो.
आणि आता दोन मैदानं झाली म्हणजे इकडे आल्यापासून, आणि सासवडच्या मैदानापासून पायऱ्या पण तुम्हाला तसंच येतात.
हा, दोन झाले. आले तर बोलू शकत नाही, पुसेगावचा पायरा सांगू शकत नाही, ते गुपित आहे जरा.
हा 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 बर,
पुसेगावला एकच नंबर करायचा आहे,
आम्ही पण विचारणार नाही, पायरा सांगू बी नाही. एक तुमची मालकाची एक वाटतं की डायरेक्ट आपली गाडी पळलेली लोकांना बघावी.
हा बघायची हा.
आम्ही पण आम्ही पण विचारणार नाही की पायरा तुम्हाला, परंतु तुमची चांगली
पण तिथं एक नंबर करायचंय का तर करायचं, आणि हिंद केसरी व्हायचंय का ते तिथं व्हायचंय,
पुसेगावला हिंद केसरी
हो,
व्हायचंयच,
क्या चाचा क्या हिंद केसरी व्हायचं
हा, अशी तो इच्छा आहे. तुमचा सगळ्याचा आशीर्वाद असला तर हिंदी केसरी होणार, होणारच.
व्हायचंय, होणारच आणि होणारच हिंद केसरी.
हा.
बघा मित्रांनो, आ
गट पास केल्यानंतर ज्या व्यक्तीचा फोन आला त्याचं नाव घेऊ शकत नाही.
हा हा
भाऊ म्हटलं असं असं, म्हणलं थांब जरा, हे मैदान होते नंतर आपण बोलूया गोष्टी वगैरे.
नक्कीच चांगल्या बैलांबरोबर पळा. मित्रांनो बघा, हिंद केसरी आज लांबून गाडी आलेले, त्यांना पुसेगावला हिंद केसरी मैदान व्हायचंय म्हणून एक तीन मैदान आधी खेळली, सासवड खेळला, आज कोरेगाव आणि येणार पुसेगाव. आणि नक्कीच तुम्हाला शुभेच्छा की तुमचा बैल हिंद केसरी होऊ द्या.
धन्यवाद.
बैलाला सोडा जरा, दाखवू व्हिडिओच्या माध्यमातून. बघा मित्रांनो, बैल सगळ्यात महत्वाचं, बैल तुम्ही एका जाव्यावरती असा जर तुम्ही कोणी जवळ बैलाच्या आला तर कोणी विचार करणार नाही की हा बैल पळेल किंवा पळत असेल, परंतु शंकरपटात पळणारा बैल हा आज सातारा छकडीमध्ये नाव करतोय. अनेक लोक गटपास झाल्यानंतर बैलापाशी बघायला आली, असा बैल आहे. एकदम एका बाजूला बांधलेला आहे. मोठमोठी बैलांची नाव माहित असतात, परंतु माझा व्हिडिओ बघितला तर तुम्ही नक्कीच या बैलाला एकदा भेट द्या की जबरदस्त असा बैल आहे.
युवराज.
बैलाचं नाव युवराज आहे. आज इतक्या लांबून येऊन बैलानं अं, मालकाचं नाव करतोय, असा जबरदस्त बैल.
तालुका खानापूर.